आजपासून राज्यात परतीचा अतिशय मुसळधार असा पाऊस सुरू होणार आहे. नद्या, नाल्या, ओढ्यांना अतिशय असा भयंकर असा स्वरूपाचा पूर पाहायला मिळणार आहे. तर बघा, राज्याच्या हवामानामध्ये अचानक आज आता अतिशय मोठा असा बदल झालेला आता पाहायला मिळत आहे. तर बघा, भारतीय हवामान विभागाकडून त्याचबरोबर महाराष्ट्राचे हवामान अंदाजाचे गाडे अभ्यासक म्हणजेच पंजाब डख साहेबांकडून याबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे, देण्यात आलेली आहे. तर बघा, आजपासून आता अतिशय भयंकर अशा स्वरूपाचा राज्यात पाऊस सुरू होणार आहे. कारण बघा, परतीचा जो पाऊस येणार आहे तो आता पंजाबच्या दिशेकडून महाराष्ट्राकडे धडकणार आहे. तर इथं बघा लक्षपूर्वक, मागील काही दिवसांपूर्वीच पंजाबमध्ये त्या पावसाने अतिशय मोठा धुमाकूळ घातलेला होता. पंजाब त्या ठिकाणी बघा, घरांना रस्त्यांना घरांना रस्त्यांना नदीचं स्वरूप पाठीमागील काही दिवसामध्ये पाहायला मिळालं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये बघा, तिथे शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं होतं. परंतु त्याचबरोबर गाई म्हशी ज्या आहेत त्या नद्यांच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या होत्या. आता तोच पाऊस जो आहे तो परतीचा पाऊस पंजाबच्या दिशेकडून आता महाराष्ट्राकडे धडकणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रासाठी आता हवामान विभागाकडून आता अतिशय हाय अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. तर बघा, हवामान विभागाकडून आजपासून आता महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांसाठी हाय अलर्ट जारी केलेला आहे. कारण या बारा जिल्ह्यांकडे आज आता पंजाबकडून जो पंजाबमध्ये ज्या पावसाने अतिशय धुमाकूळ घातलेला होता तोच पाऊस आता पंजाबकडून महाराष्ट्राच्या या बारा जिल्ह्यांवरती धडकणार आहे. त्या त्यामुळे अतिशय ही महत्त्वाची बातमी हवामान विभागाकडून समोर येत आहे. तर तर बघा, कोणत्या बारा जिल्ह्यांसाठी हवामान विभागाकडून हा हाय अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे ते आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचंच आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील रोजचा हवामान अंदाज आता यावरती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा जो आहे तो आता कमेंटमध्ये कमेंट करायचा आहे, जेणेकरून आता तुमच्या जिल्ह्याचा देखील आपण पुढे लगेचच हवामान अंदाज पाहणार आहोत. तर बघा तर बघा सांगली येथील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यांच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये कमेंट केलेलं आहे. तर बघा, हवामान विभागाकडून सांगली या जिल्ह्याला सांगली या जिल्ह्यासाठी हवामान विभागाकडून रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. पुढील वीस तारखेपर्यंत सांगली या जिल्ह्यामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नद्यांना, नाल्यांना, ओढ्यांना असं तुफान असं स्वरूपाचं पूर पाहायला मिळणार आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर पुढील जिल्हा बघा आता. तर बघा, पंजाबकडून येणारा असा हा परतीचा अतिशय मुसळधार पाऊस आता दुसरा जिल्हा जो म्हणजे सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामध्ये देखील आता अतिशय मुसळधार पावसाची सुरुवात आजपासून होणार आहे असं आता स्पष्टपणे हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, सातारा जिल्ह्यातील देखील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यांचा जिल्हा जो आहे तो कमेंटमध्ये कमेंट केला होता. तर बघा, त्यांच्यासाठी देखील अतिशय महत्त्वाची बातमी. आजपासून आता सातारा जिल्ह्यामध्ये देखील पंजाबकडून जो परतीचा पाऊस येणार आहे, जो अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे, तो आजपासून सुरू होणार आहे आणि जवळजवळ वीस तारखेपर्यंत तो सुरू राहणार आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना हा महत्त्वाचा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता बघा, तर बघा त्याचबरोबर पुढचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये देखील आता आजपासून अतिशय भयंकर अशा पावसाची सुरुवात होणार आहे असं आता स्पष्टपणे हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कोल्हापूरमधील देखील शेतकऱ्यांनी हा हवामान अंदाज लक्षात घ्यायचा आणि पुढील वीस तारखेपर्यंत कोल्हापूर देखील या जिल्ह्यामध्ये परतीचा जो आहे तो अतिशय मुसळधार पाऊस जो आहे तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील पडणार आहे. त्यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी हा जो अंदाज आहे तो लक्षात घ्यायचा आहे. तर बघा, येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं हवामान राहणार आहे ते जर लगेच पाहायचं असेल तर तुम्हाला तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. तर बघा, इथं परभणी परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकरी आता आपल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन पर त्यांच्या जिल्ह्याचं नाव कमेंट करत आहे. तर आपण आता बघूयात येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस जो आहे परतीचा पाऊस आजपासून राज्यात सुरू होणार आहे. परंतु परभणी जिल्ह्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी. परभणी जिल्ह्यात देखील परतीचा अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी होणार आहे असं स्पष्टपणे हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे बघा, त्याचबरोबर बघा नंदुरबारमध्ये देखील ठिकठिकाणी हा परतीचा पाऊस जो आहे तो अतिशय मुसळधार जो पाऊस असणार आहे तो ठिकठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील आता हा पडणार आहे. तो आता नंदुरबार जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याचबरोबर पुढे बघा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील आता जो परतीचा पावसाची सुरुवात आजपासून झालेली आहे. आजपासून वीस तारखेपर्यंत जो आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील आता अतिशय मुसळधार अशा स्वरूपाचा परतीचा पाऊस जो की पंजाबकडून येणार आहे तो आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील वीस तारखेपर्यंत राहणार आहे. हा आता यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंट करून लवकरात लवकर आता कळवायचं आहे. तर पुढे बघा, धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील अतिशय मुसळधार अशा स्वरूपाचा आजपासून पाऊस सुरू होणार आहे आणि पुढील वीस तारखे पुढील वीस तारखेपर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आता हा परतीचा अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. ह्या हा अंदाज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता लक्षात घ्यायचा आहे. त्याचबरोबर पुढे बघा, नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आता जो आहे हा अतिशय मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. हे नांदेड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी देखील ही माहिती लक्षात घ्यायची. तर बघा, त्याचबरोबर पुढे बघा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील आजपासून ठिकठिकाणी जो आहे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्यास सुरुवात होणार आहे, जो की पुढील वीस तारखेपर्यंत संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील ठिकठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस जो आहे जो तो पडणार आहे. त्यामुळे संभाजीनगर येथील शेतकऱ्यांनी देखील ही माहिती लक्षात घ्यायची. त्याचबरोबर हवामान विभागाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी जो आहे तो परतीचा पाऊस जो आहे तो अतिशय मुसळधार स्वरूपाचा राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन पुढील म्हणजेच बघा पुढील अकरा बारा तेरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत जो आहे राज्यात ठिकठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे असं स्पष्टपणे हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी राज्यात नद्यांना मोठा पूर येणार आहे असं देखील आता स्पष्टपणे हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे.